नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आचारसंहितेपूर्वी विद्यार्थ्यांची काय मागणी आहे हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं आहे का ते बघा, नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. स्थगिती आल्यास न्यायासाठी उपोषणाचा मार्ग स्वीकारू, राहिलेल्या परीक्षा लवकर घेऊन नियुक्ती द्याव्यात. बघा विद्यार्थ्यांच्या काय मागण्या आहेत ते. राज्य सरकारच्या विविध विभागांमध्ये नोकर भरतीसाठी अनेक जाहिराती प्रसिद्ध होत आहेत. मात्र येथील युवा हे आर्थिक अडचणीत असताना राज्य सरकारने आता निवडणुकीचे आणि आचारसंहितेचे कारण पुढे न करता भरती प्रक्रिया योग्य पद्धतीने राबवून सर्वांना नोकरीत रुजू करून घ्यावे. तसेच परीक्षा झालेल्या विभागाचे निकाल लवकरात लवकर लावण्यात यावे आणि उर्वरित परीक्षा लवकरात लवकर घेण्याची विनंती युवा रोजगार परिषदेचे अध्यक्ष डॉक्टर श्रीकांत कलमुर्गे यांनी केले आहेत. आदिवासी विकास विभाग, MIDC, जिल्हा परिषद, पुरवठा निरीक्षक आणि इतर विभागाच्या परीक्षा राहिलेल्या आहेत. तर नवीन जाहिरातीमध्ये कारागृह विभाग, नागपूर वैद्यकीय विभाग, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण महामंडळ, महावितरण, भाऊसाहेब हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि सर्वोपचार रुग्णालय, धुळे गट ड पदाची जाहिरात, सोलापूर, लातूर, पुणे महानगरपालिका आणि इतर विभागाच्या जाहिराती आल्या असून या विभागाच्या परीक्षाही राहिलेल्या आहेत. असेच निकाल लावण्यात आणि परीक्षा घेण्यास दिरंगाई करत राहिले तर आचार संहिता लागायला वेळ लागणार नाही. तरी महाराष्ट्र शासनाने लवकरात लवकर निकाल लावण्याची अत्यंत गरज असल्याचे म्हटले आहे. महाराष्ट्रातील परीक्षार्थींच्या वतीने युवा रोजगार परिषदेचे डॉक्टर श्रीकांत कलमुर्गे यांनी विनंती केली आहे. त्याचबरोबर जिल्हा परिषदेचे वेळापत्रक पण लवकरात लवकर जाहीर करण्याची विनंती पण करण्यात आले. शेतकऱ्यांच्या आत्महत्या सारखे सुशिक्षित बेरोजगार आत्महत्या सत्र सुरू व्हायला वेळ लागणार नाही. असे जर सुशिक्षित बेरोजगारावर महाराष्ट्र शासन अन्याय करत असेल तर आंदोलनाचा आणि उपोषणाचा मार्ग स्वीकारावा लागेल. स्वतःला हक्क मिळवण्यासाठी आणि अन्यायाला विरोध म्हणून आम्ही शांत पद्धतीने उपोषण करू, असा महाराष्ट्रातील परीक्षार्थींच्या वतीने युवा रोजगार परिषदेचे डॉक्टर श्रीकांत कलमुर्गे यांच्या वतीने इशाराही देण्यात आला.
ज्या विभागाचे निकाल बाकी आहेत त्या विभागाचे निकाल लवकर लावण्यात यावे आणि ज्या विभागाच्या परीक्षा बाकी आहेत त्या विभागाच्या परीक्षा लवकर व्हाव्यात, अशा विद्यार्थ्यांच्या मागण्या आहेत.